सावित्रीबाई फुले आणि भारतीय संविधानाचे निर्माती परमपूजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवास महापुरुषांना विनम्र अभिवादनाच्या विदर्भतेली महासंघाच्या वतीनं नगरतेली समाज शिंदेबाईचा या समाज प्रबोधन आणि सत्कार कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रीय अध्यक्ष विदर्भ महासंघ आणि समाजाचे ज्येष्ठ नेते सन्मानिय रघुनाथ भाऊ शिंदे या मंचावर उपस्थित अध्यक्ष समाज समाजकर नागपूरचे आलेले प्रशांत भाऊ कांबळे मंचावर उपस्थित किशोर भाऊ किशोरजी वर्बे माजी अध्यक्ष अभियंता डॉक्टर विश्वास झाडेसाहेब सन्मानिय प्राध्यापक विठ्ठल मुखोरीजी रमेश जी प्रमुख अतिथीमध्ये डॉक्टर प्राध्यापक माधवराव वर्देसाहेब शिंदेबाईचे नगराध्यक्ष युवा नेता स्वप्नील भाऊ कावळे सल्लागार डॉक्टर पद्मजा वर्डेजाई आशाताई गंडाटे माझे नगराध्यक्षा मंगेश मुंबळे योगराजजी कावळे भोपेश भाऊ लाखे रामदास हरपकर विकाटाई कावळे सीमाताई सहारे आणि सुंदर असं संचालन करणारे आशिष काशीकर आणि किशोर या मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व पाहुणे तीन होत आहेत सकाळी आठ वाजता पण निघालं तुमच्या चेहऱ्यावरचा भाव सांगतायत की आता भूक लागली भाषण आवरा आणि राजकारणात आम्ही मंडळी आहोत चेहरे वाचत असतो चेहरे बघत असतो कोणाच्या वेदना काय आहेत कोणाचे चा भाव काय सांगतात आणि चेहऱ्यावरचे भाव ओळखून आम्ही बोलत असतो त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे भाव हे सांगतायत की आता विजय भाऊचं भाषण शेवटचं झालं तर बरं होईल आणि लवकर संपलं तरी बरं होईल अशी कदाचित तुमच्या मनात इच्छा असेल आता सवयिक आहे पण तुम्ही समाज म्हणून एकत्र आलात ज्याला कशाचाही नसतो माज तो येतो एकत्र म्हणून समाज त्या समाजाचे घटक म्हणून तुम्ही आलात शेवट जन्मताच आणि मृत्यूपर्यंत याचे साथीदार तुम्ही असणार आहात मृत्यू पर्यंत मी यासाठी म्हटलं की जन्मल्यानंतर समाज चितकतो आणि मृत्यूच्या वेळेस समाज संपतो त्यामुळे जन्मापासून मृत्यूपर्यंतची वाटचाल तुम्हाला समाजाच्या सोबत घालवायची आहे आणि म्हणून तुम्ही आलात तुमच्या सर्वांच मी या ठिकाणी स्वागत करतो तुम्हाला शुभेच्छाही देतो आणि या सर्व मोठ्या संख्येने आलेल्या माझ्या तरुण मित्रांचं स्वागत करतो बांधवानो असं म्हणतात की जगणारे संतश्रेष्ठ शिरोमणी संताजी जगणारे महाराजांच्या संदर्भात समाजाचा संत म्हणून तुकोबांच्या संत श्रेष्ठ तुकोबा महाराजांचे जे ग्रंथ साहित्य प्रकाशित झाले ते सर्व आपल्या जगनाळे महाराजांनी लिहिल्यामुळे तुकोबा सगळ्या देशाला आणि संपूर्ण समाजाला कळणार जर संताजी नसते तर मला वाटतं की तुकोबा महाराज कोण होते हे नसते म्हणून अशी आख्यायिका आहे की तुकोबाची बोलेवाणी संताजीची लेखनी म्हणजे त्यावेळेस लेखनीचा म्हणजे शिक्षित संत कोण असेल तर ते संत श्रेष्ठ जगणारे महाराज होते म्हणजे संतामध्ये शिकलेला संत कोण ते जगनाने महाराज कारण लिता लि त्याला जो शिकला असेल त्याला म्हणून त्या काळामध्ये शिक्षणाची महती शिक्षणाचं महत्व हे जगनाथ महाराजांना आणि म्हणून आज समाज एकत्र येत असताना पहिल्यांदा आपला उद्देश काय असला पाहिजे लग्नावरचा खर्च कमी करून पोराच्या शिक्षणावर खर्च अधिक करा म्हणजे समाज सक्षम झाल्याशिवाय ना राहणार नाही ती खरी जर कोण चर्चा करून या भाषणातून मार्गदर्शनातून हा सल्ला घेऊन तुम्ही जातात जाल तर समाज निश्चितपणे विकासाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची महत्वाचा पल्ला गाठू शकेल आणि समाज मोठा होऊ शकेल असा माझा विश्वास आहे काही सांगताना आपण शेवट समाज म्हणून आपण जपतो तो पेला शील तर बोलू नको रे बाबा याची वाच गेले <laughs> म्हणजे दारू सुरू केल्याचा फायदा काही होतो आपल्याला <laughs> तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता मी पाहिलं हो। की जी गुणवंगाचा सत्कार्य तुम्ही सगळ्यांनी केला गुणवंताचा सत्कार सभापती मी दोन तीन डॉक्टर आता या ठिकाणी सत्कार करत असताना ही काही सामान्य कुटुंबातील आलेली मंडळी ही काही श्रीमंताच्या जन्मलेली मुलं नाही पण जर कष्ट करण्याचा आणि जर आपल्याला टार्गेट अचीव्ह करायचं असेल कुदिष्ट असत की मला हे करायचं आहे मला हे मिळवायचं आहे हे मिळवल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही तुम्ही तुमच्याकडे ध्येय ठेवा त्याला गरिबी आणि श्रीमंती आणू येत नाही ध्येय ठेवला तर सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही पण ध्येय ठेवल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही हे लक्षात आपण घेतलं पाहिजे असायला आता माझ्याकडे काहीच नाही आहे ही सगळी मोठी मंडळी जी झाली ती कुठेही पिढीसात वैभवातून आलेली नव्हती त्यांच्या कष्टातून उभी झालेली मंडळी आहे अनेकांच्या उदाहरण देता येईल त्या उदाहरणातून तुम्हालाही म्हणजे परंतु तुम्हाला जे संत शिकले नाही त्या संतांनी सांगितलं गाडगे बाबा तिसरा वर्ग शिकलेला आहे बाबांनी बाबा शिक्षणाचं महत्व आपल्या समाजाला सांगितलं राज्याला देशाला सांगितलं समाज प्रबोधातून सांगितलं अरे बाबा एकदा जेवणाची ताक मळा पण पोराला शिकवा एक पण पोराला शिकवा कारण शिकल तर तो कुटुंब पुढे जाईल हे कोणी सांगितलं तिसरा वर्ग शिकलेल्या गार्गेबाबांनी सांगितलं म्हणजे शिक्षणाचं महत्व त्यावेळेस त्या संतांना होत खर तर आज तुम्हाला सुद्धा तुम्ही एक वेळ पोटाला पीड द्या पण पोरात आयुष्य घडवायचं असेल कुटुंबाला जर मोठं करायचं असेल आणि कुटुंबाला सन्मान मिळवून द्यायचं असेल तर त्या पोराला शिकवलं हो पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तर हे सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूर आहे शिक्षण वाघिणीचं दूर आहे म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणून बघा दलित बांधव केवळा सगळ्या शिक्षणामध्ये प्रगती वाघिणीचं दूध म्हणजे काय असतं काय काय बकरीच दर्न बकरीचा तांद पकडून दूध काढला आणि ठेवून टाकलं बकरीचं दूध पेल तर बकरी सारखा मॅंग्या म्या करत बसल म्हशीचं दूध पेल तर कुठणारच नाही म्हशीसारखा बसल चिखलात जाऊ बाळासाहेबांनी सांगितलं वाघिणीचं दूध का उद्यावर दिला वाघिणीचं वाघिणी दूध सोबत वाघ जवळ येऊ देते वाघी पिल्ले वाली वाघिणीच्या दूरच आली की दिसलं अंगावर पडेल मग वाघिणी काय पण हे उदाहरण देत तो त्रास होतो किंवा आपल्याला आव्हान असतं ते आव्हान तुमच्या पुढे असेल तरी ते प्राशन करायचा प्रयत्न करा कारण शिक्षण हे वाघिणीसारखं म्हणजे जो वाघिणीचा दूध नाही तो वाघासारखा गुरु आणि जो बकरीचं दूध पेईल तो बकरी सारखा म्याम्या करेल म्हणून दूध हे वाघिनीच म्हटलं सगळी शिक्षणाच्या साठी समाज कसा समृद्ध होतो समाज समृद्ध होतो तुम्ही कुठेही आहात कुठल्याही पक्षात आहोत कुठल्याही विचारानं आण पण समाज म्हणून एकत्र या समाज म्हणून एकत्र आला पाहिजे मी ओबीसीवर काही बोलणार आहे आम्ही आता एवढ्या मोठ्या जाती ओबीसीच्या महाराष्ट्रात देशामध्ये तीन हजार सातशे बेचाळीस जाती आहेत महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या याला वगळलेल्या जाती सोडून तीनशे ब्याऐंशी जाती महाराष्ट्रात आहे वगळलेल्या जाती सोडून या तीनशे ब्याऐंशी जाती द्या मला तुम्ही माझा सन्मान सत्कार केला आपल्या जाती कमी आहेत जाती आता मी एरंडेल तेली समाजाच्या कार्यक्रमात जाणार मला काय एरंडेल तेली कोर्वी डेटा मी तेली केली आणि मेळावा घेताना हेरण बिल केली एक बैले दोन बैले साव केली चोर केली हे सगळे काय चाललं आता मी नाही ना अनुराधा केली आय गेले विचार त्यांना मी राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहे आता मला इकडून विसरत नाही तर माझा काय दोष पण मी समाजाचा घटक म्हणून काम करतोय तुम्ही सगळ्यांना माहीत असेल ज्यावेळेस मी भोजन खाद्याचा मंत्री झालो त्यावेळेस संत श्री शिरोमणी जगनाय महाराजांच्या समाधी स्थळाच्या विकासासाठी विजय वडेट्टीवारांनी अडुसष्ट कोटी रुपये मंजूर करून दिले होते कारण माझे श्रद्धेचे स्थान आहे ते माझ्या श्रद्धेचं मानव आज त्याचा टेंडर प्रक्रिया आणि मला साथ दिली माझ्या घिवगडी आमचा आर्थिक घ्युवगळे नागपूर आपल्या समाजाचे त्यांच्याकडून तो प्लॅन तरी पैसे नाही घेतले प्लॅन तयार करतो भाऊ तुम्ही प्लॅन कराल नाही पण एवढा मोठा प्लॅन केल्यानंतर याला पैसे नाही मिळाले तर मी मला काळजी करायची नाही पैसे नाही मी माझ्याकडून देईन तुम्हाला पण ते पैसे तुम्हाला आज जर गव्हर्नमेंटने मंजूर नाही केला तर मी पैसे देईल त्यांच्याकडून तो प्लॅन मंजूर करून घेतला आणि आज निविदा स्थावर एक महिन्याच्या आत त्यांची निविदा मंजूर होईल मनामध्ये मग मी आमचे कोळी जे आहेत त्यांच्या पाठीमागे लागलो सरकार बदलली स्थगिती होती त्यांच्या पाठीमागे लागलो मी त्यांना दोन तीनदा फोन केला आणि आमच्या सगळ्यांना सांगून आज तो इतकं सुंदर असं आहे की तुम्हाला दोन दिवस संत शिरोमणी जगनाने महाराजांच्या समाधीच्या त्या पावनभूमीमध्ये वास्तव्याला जाता येईल थांबता येईल इतकं सुंदर आम्ही ते करतो आहोत तुम्हाला दिसेल दोन तीन वर्षांनी तुम्हाला मी तर एक बस भरून देणार आहे सगळ्यांना तुम्हाला दाखवायला आणि फ्री टूर करून घेऊ कांबळीचे दाखवायला लागणार ना एका इथे जगनाने महाराजांचा नाही तिथे जाऊन समाधीवर आपण विश्वास निर्माण करू समाजामध्ये एवढे मोठे संत निर्माण झाले समाजा त्या समाजातील छातीस त्या समाजाची महत्वी जगभरात माहीत झाली पाहिजे आणि जगा देशामध्ये एवढा मोठा समाज आहे त्या समाजाच्या व्यथा आपण नेहमी सांगत असतो देशाचे पंतप्रधान सांग हेही समाजा आपल्या समाजाचे मंत्र आहे देशाचे पंतप्रधान समाजाचे मग काय कमी पडायला पाहिजे काय डॉक्टर साहेब काय नाही पडायला पाहिजे सर्वात आपण हो जायला पाहिजे तरी तुम्ही मानला हॉस्टेल पाहिजे मात्र हॉस्टेलचा निर्णय मी मंत्री असताना कॅबिनेटमध्ये मंजूर करून दिला होता कोणाला नाही सरकार जाते म्हणून मंत्री झालो कोरोना आला कोरोना गेला आणि गे सरकार गेली असे आमच्या मागे तरी वडेट्टीवार म्हणून मंत्री होतो काल परवा सभागृहामध्ये मराठा समाजाला साधारण योजना मिळते वस्तीगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही तर एस समाजाला मिळतो एस टी समाजाला मिळतो ओबीसी समाज वंचित राहतो त्यावेळेस आमचा प्रयास होता काल परवा सभागृहामध्ये आवाज केला मंत्र्याला सांगितलं देणं होत असेल तर सांगायचे आमची काय म्हणून सांगा आणि जायचं संदर्भ घोषित करा तुम्हाला सांगतो मी बोलल्यानंतर तिसऱ्या दिवशी जरा निघाला महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाशे पोरांना आधार योजनेच्या माध्यमातून त्यांना शिक्षणासाठी राहण्यासाठी आणि जेवणासाठी म्हणून सहाशे मुलांना दर पोरा प्रत्येक मुलाच्या मागे चाळीस हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारला घ्यावा लागला जर विरोधक परिस्थित असेल तर ते आज विरोधी विद्यार्थ्याचा या ओबीसीच्या अनेक निर्णय सगळे सांगत नाही कारण नागपूरला एक मोठी घटना त्या ठिकाणी घडली आणि जवळपास दहा लोकांचा मृत्यू झाला अनेक जण जखमी झाले मला अधिवेशन सुरू आहे रात्री आज संध्याकाळी मला तिकडे त्या कारखान्याला भेट द्यायची आहे आणि तिथली माहिती घेऊन त्या सभागृहामध्ये माहिती मांडायची आहे म्हणून मला लवकर जायचं आहे पण तुम्ही तिथे काही सांगितलं तिथे सांगितलं की समाजाचा एक मोठं सभागृह आमच्या स्वप्नी त्याला दोन लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली मी तुम्हाला तुमच्या समाजासाठी माझं इथे लेआउट आहे त्यातला भाग आहे तुम्हाला स्वतःकडून ज्याची किंमत पन्नास लाखापेक्षा अधिक आहे ती जागा समाजासाठी मी देतो आहे आणि ती तु। जागा तुम्ही तुम्ही गोळा करा आणि बांधकाम कुणी सुरू करा पन्नास लाख रुपये जागा देण्याचं काम विजय वडेट्टीवार करेल समाजाचा छोटासा माणूस म्हणून करेल हा विश्वास या आणि कमी वरून टाकेल शी पण मात्र पायली तुम्ही भरा तर अर्धी ठेवायला बोलून टाका म्हणाल अस जमणार नाही पायली बरोबर भरा वरची शी काही मूळभर मागेल हे टाकायचा मी प्रयत्न करेल आपला एवढा मोठा समाज आहे या समाजाचं स्वतःच हक्काचं स्थान असावं कुठे कुठल्याही कार्यक्रमाला स्वतःच तिकडे एक मोठा सभागृह असावा आपली आहे मला वाटतं दहा हजार पेक्षा माझा जवळ मधला मोठा ओपन स्पेश मला वाटतं पंधरा हजार म्हणजे तो एक कोटीचा जवळपास जाईल अत्याचार मी कमी सांगितलं मुद्दा कारण इतर समाज येथील आमच्या पुढे मोठी पंचायती येऊन जाईल त्याला मी काहीतरी पडून सांगावं लागेल मार्ग आमच्या आमच्या स्वप्नीला सांगतो काहीतरी मार्ग त्याच्यात बाबा त्याचं उत्तर देण्यासाठी आणि स्वप्नी मार्ग काढतो आमचं कारण तो मी त्याला मला वाटतं की बावीसव्या वर्ष तेवीसव्या वर्षाचं असताना मी त्याला उपनगराध्यक्ष केला होता त्याच्यामध्ये टॅलेंट आहे ज्याच्यामध्ये तो, तो त्या ता ता नगर परिषदेची त्याला नगराध्यक्ष केला आणि तो समाजासाठी काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मला अभिमान वाटतो की माझा एक छोटासा कार्यकर्ता समाजासाठी लढतो अशी माणसं बायकात काम करणारी काल एका नगराध्यक्ष नगर नगरसेवक भूपेश भाऊ कुठे ना कुठे तरी ती नाळ कायम होण्याचं काम आपण करतोय आणि त्यासाठी हे काम अगदी मी छोटा आहे असं समजतो खरं तर तुम्ही सगळे एकत्र आलात मला घाई आहे जायचे कारण माझं भाषण जरा मला मूळ आणि माझी लय लागत नाही या भाषणाला त्यामुळे जरा मी आवर्त घ्यायचा प्रयत्न करत होतो पण एक सांगतो असंच मला घेत राहिले पाहिजे एक शायर म्हणते एक शायर कहते हैं लोग कहते हैं बचेंगे तो फिर मिलेंगे क्या बनते तो अरे बचेंगे तो फिर मिलेंगे हाथ जोड़ता है बस वेटू बनते जीवंत राहुल तो बेटू बनते अरे बचेंगे तो और मिलेंगे नहीं बचेंगे तो और मिलेंगे नहीं मिलते रहेंगे तो तुम बच पाओगे उन्होंने मृत रहा तो जीवंत रहा नहीं मृत रहा तो मेरा जबाऊंगा वेळ राहिला पाहिजे आपण बेटत राहायला पाहिजे संवाद वाढत राहायला पाहिजे चर्चा होत राहावी पाहिजे आणि एक सांगतो गरीब वधूवर परिचय मिळावे वगैरे आता घेण्यात काय नाही कुणी मी पाहिले त्यापेक्षा काय वधूवर म्हणजे मिळावे सगळे फेसबुकवर इंस्टाग्राम वर लग्न व्हायला होता नाही आणि तुम्ही कुठे त्या भाषी पहायचं पडताय एवढंच आहे की लग्न जर सामूहिक वेळांसोबत झाले समाजाचे तर मात्र इथे कधीही तुम्ही कार्यक्रम घ्या आणि त्याला नेहमी सांगता मदत करत राहील डॉक्टर साहेब आमचं आयुष्य आम सामान्य परिस्थितीतून आरोका प्रशांत हाच सामान्य परिस्थितीतो सगळ्यांनी आहे अत्यंत गडचोलीसारख्या जिल्ह्यातील भागात आता आपले लोक कसे जगत आहेत आम्हाला माहित त्या सगळ्या परिस्थितीतून येत असताना आम्ही माणसामध्ये देऊ पाहिजे आणि सेवा करायची तर देव पावतो हे मला अनेक वेळा मिळाले माझा विचार इथे देव आहे या बसलेल्या मध्ये देव आहे मला देवडा देव आहे की माहीत नाही पण सेवेत देव आहे जर माणसाची सेवा केली तर पंढरीचा पांडुरंग दरवाजा दर्शनाला येऊ शकतो ही ताकद माणसाच्या सेवेमध्ये सो आयुष्य कशासाठी स्वतःला जगण्यासाठी तर आहे पण इतरांना जगवण्यासाठी स्वतःला हसण्यासाठी आहे पण इतरांना हसवण्यासाठी आहे आपण हसलो तर मूर्ख म्हणतील लोकांच्या चेहऱ्यावर जर असू तुला तर त्यांना आनंद मिळेल की काम आमच्या आयुष्यात करतो तुम्हाला विश्वास घाडी साहेबांना सांगतोय महाराष्ट्र खरूप इतके आमच्या जिल्ह्यात कॅन्सर डिटेक्शनचं काम करते आतापर्यंत कर, आम्हाला फर्स्ट तीनशे एकोणनव्वद पेशंट मिळाले आणि त्या सर्व पेशंटला त्यांचं लाईफ बघा सेकंड स्टेज मध्ये गेले असते तर एक शक्ष्ण शक्ष्ण एक एक ते एकही वाचू शकले नसते एकही जगू शकला नसता पण तीनशे एकोणनव्वद रुग्ण ते अडीच कोटीची गाडी आणून आम्ही या सहा महिन्यामध्ये तीनशे एकोणनव्वद लोकांचा जीव कॅन्सर पासून वाचवू शकतो यापेक्षा दुसरं पुण्याचं काम काय होऊ शकेल हेच खरी माणूस आणि माणूस आहे त्यांचा जीव हे हेच मुलं आयुष्यात मिळत आहे असं निवडणारं काम आहे म्हणून शेवटचं एक उदाहरण सांगतो की पुण्य कुठे मिळतं एकमेका मोटिवेशन ऐकत होतो तिथलं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो पुण्य कुठे मिळत एक श्रीमंत माणूस होता श्रीमंत माणूस खूप श्रीमंत होता खूप पैसा होता पण त्याला एकदा दर्शनाला असताना साधू सांगितलं अरे तू भिकाणी आहेस तुला पुण्य कुठे आहे तुझ्यापाशी पैसा आहे धन आहे हे सगळं तू मिळालास पण तू वर मात्र घेऊन जाणार नाही तर वर घेऊन जायचा मार्ग शोध तू मग तुला मिळेल विचार केला की साले धन राहणार आहे वर कसं घेऊन जाणार म्हणून तो श्रीमंत माणूस शोधायला लागला लोक काम करायचे त्या लोकांची बैठक घेतली आणि त्याला सांगितलं की हा जो पैसा माझ्याकडे इतका मोठा आहे तो मला वर घेऊन जायचा आहे याला घेऊन कसं जाता येईल त्या कामगारांनी सांगितला कामगाराच्या पुढे की मी तुम्हाला एक कोटी रुपये बक्षीस देतो मला जरा हे धन वर न्यायसाठी मार्ग सांगा कामगार म्हणे सांगा मालक म्हणे गेला कामातून आग म्हणे काही बोलते म्हणे नाही पैसे वर नेता येईल का पंधरा दिवस झाले कोणी उत्तर दिलं नाही पंधरा दिवसांनी पुन्हा हा हजार कामगारांना बोलवला आणि त्याने सांगितलं की मला वर पैसे घेऊन जायचे आहेत एवढी मोठी माझी मेहनगत आहे मी कसं इथे टाकून जाऊ सांगा मी तुम्हाला पाच कोटी देतो ते खुश होता त्यांनी आला बाहेर सांगितलं हो म्हणे माझ्याकडे मार्ग आहे कोणता मार्ग आहे आणि सांगितलं मार्ग आहे सांग म्हणे मार्ग आहे तुला वाटत आनंद झाला की पाच कोटी रुपयामध्ये माझं धन सर्व घेऊन जायचं ते मार्ग सांगतोय मार्ग सांगतोय त्यांनी सांगितलं तुम्ही अमेरिकेला जाताय तिथे करन्सी कोणती लागते डॉलर करन्सी कोणती लागते रुपया आपल्या आपल्याकडचा चालत बांगलादेशाला जाल करन्सी कोंडी लागते टक्का आपला रुपया चालत म्हणे मग वर तो वर अशी करन्सी कोंडी आहे की इथे तसा हा रुपया बंदवून तिथे रुपये मध्ये गेल्याच आहे तुम्ही खर्च करू शकत नाही जसा तो टक्का आहे का रुपया चालत नाही टक्काच खर्च करावा लागतो त्याला बदल करावा लागतो तसाच तुमचा रुपया इथे बदल करून जर मिळवायचं असेल तर ते पैसे वाटा म्हणजे त्याच रूपांतर पुण्यात होईल आणि पुण्याच घेऊन वर जाता येईल पैसे घेऊन जाता येणार पैसे जर तिथेच ठेवावं लागतं पैशाचं रूपांतर पुण्यात करायचं असेल तर ते इथे वाटून जावं लागतं म्हणून पुण्य कुठे मिळतं असंच अर्श संतांनी सांगितलं पुण्य हे देव कुठे मिळतो तर काय सोप्या भाषेत सांगितलं की मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव देव बाजारचा भाजीपाला देव बाजारचा भाजीपाला कुठे मांडला देव आमच्याकडे सालं पंधरा झाले मानला आणि त्या गवला सेंदूर आणि करतात देव मग तिकडे कोणी जात पण नाही असं देव मिळणार नाही पुण्य देव हे चांगल्या कामातून चांगल्या कार्यातून मिळतं आपलाही थोडासा वेळ चांगल्या कामासाठी आपण लावावा समाजासाठी लावावं समाज शेवट शो, शेवटच्या घटकापर्यंत समाज सोबत असतो किती वेदना झाल्यास तरी धावून येणारा समाज असतो यासाठी हा चांगला असं मिळावा गुणवंतचा सत्कार आपण घेतला आणि कधी शल्लीत करून द्यायचे आहे समाजाने पैसे जमा करा माझ्याकडून सेल्युट करून घ्या आणि उत्तम आणि एक आयुष्यभर नाव राहील तुमचं राहील आमचं राहील आणि समाजाची सेवा घडत राहील हा विश्वास व्यक्त करतो माझा बोलवून आपण मला सत्कार सन्मान केला त्या सगळ्यांच्याकडे मी गुण व्यक्त करून आपल्याकडे आभार व्यक्त करून माझ्या शब्दाला विनव देतो धन्यवाद जय संताजी दोरानं जरा एक आवाज होऊ द्या की गेला आवाजच गेला नाही अरे सरी जोर से भूक लागती ना जरा जोरानं मारलो ना आवाज पुन्हा जर आणि सामूहिक भोजन आहेत मग घरी बायको किती सुंदर केली तरी चव येत नाही पण सगळ्यांच्या हाताची चव भेटली का मग ते भाजी <laughs> गोड होते आणि जेवणही खूप सुंदर होतो म्हणून मी जनरली प्रशांत मी सामूहिक वेचात जेवण करतो मला खूप चौक तेच फार म्हणून जोरा एकदा जोरात झाला संत श्रेष्ठ जरा हात वर करून संत श्रेष्ठ संत शिरोमणी जगणार महाराजी वाट सफल झाला धन्यवाद जय संध्या